सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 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 नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
अरे हे चालूच आहे. आता एक केसरीचं पॅक केलं.
नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय वासुदेवाय वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. नाही काय कोणी वरडत, वाजव काय उगाच मस्करी नको, हसतील ऑडियन्स माझी.
<laughs> नाही.
अपमान नको, अपमान नको देवाचा, नीट वाजव.
हा, ट्राय करतो, नाही झालं तर तेच वाजवतो.
हां वाजव. स्वामी अभिषेक शंख वाजवून घ्या. घ्या. आता बघ कसा वाजतो शंख, बघ असं,
आज वाजवतो आता, एकदाच वाजवतो, परत नको.
बघ आता कसा वाजतो, असं वाजवायचा.
आवाज लय जात नाही तुमचा.
थांब, अजून एकदा वाजवते. श्री गुरुदेव दत्त. त्याला वाजवायला जमत नाही.
येतो का रे माझा आवाज येतो? ती गिळती का ती वाजली असं वाटतं.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, आज छान अशी स्वामींची गुरुवारची पूजा लाईव्ह मी सगळ्या सर्वांसोबत केली. स्वामींचा अभिषेक, स्वामींना तयार केलं. तसंच बघा, छोट्याशा स्वामींना पण छान असे वस्त्र, टोपी, सगळ्यांना माळा वगैरे घातलेल्या आहेत. तर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये जर खूपच प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही सुद्धा देवाची अशी नित्यसेवा करा, कारण सेवेला महत्त्व आहे. तुम्ही देवाला किती वेळ देता ह्याच्यावरून देव तुमच्यासाठी काय करेल हे खूप महत्त्वाचं असतं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.